Madam? Madam?
हां. हां, कोण आहात तुम्ही? काय हवंय तुम्हाला?
अ, साहेब नाही आहेत का मॅडम?
साहेब तर नाहीये, ते एका मीटिंगला दिल्लीला गेले आहेत. परत यायला त्यांना अजून दोन दिवस तर लागतील.
ओहो!
पण तुम्ही कोण?
बघा, मी साहेबांचा जवळचा मित्र आहे.
अच्छा.
दोन वर्षांआधी मी साहेबांकडून दोन लाख रुपये कर्ज घेतलं होतं आणि अ, तेच पैसे मी साहेबांना परत करण्यासाठी आलो आहे.
अ, काही हरकत नाही, मला द्या ना.
अ, तसं नाही, म्हणजे साहेबांना फोन केला तर बरं होईल.
हं, एक मिनिट थांबा हां.
हो. हॅलो.
अ, अहो ऐका, तुम्ही तुमच्या मित्राला दोन लाख रुपये कर्ज दिलं होतं का?
हां.
परत करण्यासाठी घरी आलेले आहेत ते.
काय बोललीस? दोन लाख रुपये कर्ज? मी कधीच कोणाला नाही दिलं. मला वाटतं हा माणूस कुठल्या चुकीच्या ठिकाणी आलाय. त्याला समजावून परत पाठवून दे. ठीक आहे ना?
हां, ओके. हं. मला वाटतं हा चुकीच्या ॲड्रेसवर आलेला आहे. जर हे दोन लाख रुपये मी घेऊन ठेवले तर मग खूप मजा येईल ना? जर याने परत येऊन मागितलं तर काही माहिती नाही म्हणून असं सांगून देईल. काम होईल मग.
अ, साहेब काय म्हणालेत मॅडम?
अ? अ, ते पैसे घेऊन ठेव असं म्हणाले आहेत.
अ, ठीक आहे मॅडम.
<chuckles>
हे घ्या. अच्छा मॅडम, मी येतो.
ओके जी, खूप धन्यवाद. हो, ठीक आहे ना. अरे देवा! पूर्ण दोन लाख रुपये मिळालेत. हां, मला वाटतं हा माणूस खूपच बेअक्कल आहे. कोणाला देण्याचे दोन लाख रुपये मला दिले यानी. आता तर मी याची खूप मजा करणार आहे. <chuckles> अ?
मॅडम?
अरे हा का परत आलाय? मला वाटतं याला खरं काय ते कळलंय म्हणून हा पैसे परत मागायला आला आहे. शिट! आत्ताच तर मी या पैशांची खूप मजा करणार आहे असा विचार केला होता. थोडा वेळ पण आनंदी राहू देत नाही कोणी. हं. काय झालं? पुन्हा आला?
अ, अ, काही नाही मॅडम.
काय झालंय?
मला अर्जंटली दहा हजार रुपयांची गरज आहे.
हां?
थोडं साहेबांना विचारून देऊ शकता का?
हे काय झालं? आता मी काय करू? हा तर मला दहा हजार मागतोय. आता तर मी याला म्हणू पण शकत नाही की माझ्याकडे पैसे नाहीयेत. ठीक आहे, दोन लाखातनं दहा हजार गेले तर एक लाख नव्वद हजार बाकी राहतील ना? काही हरकत नाही, ते पण खूपच आहे. हं.
अ, अहो नाही, त्याला नका उघडू मॅडम.
अ?
दोन लाख रुपये ते असेच राहू द्या. अ, तुमचे पर्सनल पैसे असतील त्यातून दहा हजार रुपये द्या ना मॅडम.
अ? सध्या माझ्याकडे स्वतःचे दहा हजार रुपये तर नाहीयेत.
हां?
अ, तुम्ही एक मिनिट थांबा, मी आत जाऊन चेक करते हां.
अ, ओके मॅडम.
ओके. अहो ऐका, म माझ्याकडे तर आता दहा हजार नाहीये, फक्त सात हजारच आहे.
अ, हां. ठीक आहे. काही हरकत नाही मॅडम. बाकीचे पैसे मी कुठून दुसरीकडून अरेंज करेन.
सॉरी हं, वाईट नका वाटून घेऊ.
<chuckles> Thank you मॅडम. अ, या पैशांना दोन दिवसांच्या आत साहेबांच्या अकाउंटला ट्रान्सफर करतो मॅडम.
नाही, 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 याची काही गरज नाही.
अ?
तुम्ही मलाच आणून द्या प्लीज.
अ, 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 ठीक आहे मॅडम.
अरे एकदा मोजून तर बघा.
अ, ते कशाला? काही हरकत नाही मॅडम. मला तुमच्यावर पूर्ण विश्वास आहे मॅडम.
Thank you हं.
खूप धन्यवाद मॅडम.
हां, ठीक आहे. हां?
अरे देवा! तो माणूस पुन्हा आला तेव्हा असं वाटलं की तो म्हणेल की मॅडम तुमचे हे पैसे नाहीयेत, दुसऱ्या कोणाचे आहेत, परत द्या म्हणून. बापरे, घाबरलीच होते मी. हां, आता हे दोन लाख रुपये माझे आहेत. आता याचं मी काय काय करू? फिफ्टी टू इंचचा टीव्ही घेऊन घेऊ का? अरे नाही नाही, जर त्यांना कळलं तर विचारतील कुठून आला पैसा. हो ना. नाहीतर मी अ, जुना फ्रीज विकून नवा फ्रीज घेऊ का? उम्हम, तरी पण त्याला कळू शकतं. अजून काय करू शकते मी? हां, त्या दिवशी माझी शेजारी सीताचा वाढदिवस होता ना, त्या दिवशी डायमंड नेकलेस घालून खूप मिरवत होती ना ती. आता मी तिच्यापेक्षा जास्त मोठा नेकलेस घालील. त्याला घालून मी खूप मोठा सीन क्रिएट करेल. हं, हं, हं. एक मिनिट थांब. त्या माणसाने पुन्हा मला दहा हजार मागितले, पण याला उघडायला त्याने नाही का म्हटलं असेल? असं का बोलला तो? हं? ॲ. हं. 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 अ, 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 छी! मला वाटतं तो माणूस खूप मोठा फ्रॉड आहे. अरे देवा, मला वाटलं मी त्याला चुना लावते, पण तोच मला सात हजाराचा चुना लावून गेला. छी छी छी! अरे देवा, माझे सात हजार लुटून गेला तो.
हॅलो, कशी आहेस तू? बरी तर आहेस ना?
मी तर ठीक आहे, तुम्ही कसे आहात?
हां, मी तर एकदम बरं आहे. बरं ते सोड, तुझ्या नवऱ्याची आता तब्येत कशी आहे? तो ठीक आहे ना?
ते तर तसेच आहेत आणि अजूनही ते हॉस्पिटलमध्येच आहेत. मी हॉस्पिटलमधून घरी आली आणि त्यांच्यासाठी जेवण बनवते दादा. दोन वाजेपर्यंत मला जेवण पोहोचून द्यायचंय.
अच्छा, असं आहे तर.
त्यांच्या ट्रीटमेंटसाठी मी त्यांना बऱ्याच मोठ्या मोठ्या हॉस्पिटलमध्ये घेऊन गेली, पण त्यांची हालत तशीच्या तशीच आहे. मला काहीच कळत नाहीये की मी काय करू दादा. माझ्याच्याने जितकं होतंय तितकं प्रयत्न मी करतेच आहे, पण त्यांनी काहीच होत नाहीये.
बघ, माझ्या ओळखीचे एक स्वामीजी आहेत. जर एकदा तू त्यांना जाऊन भेटलीस ना, बघ सगळं बरं होईल.
खूप मोठ्या मोठ्या स्पेशलिस्टला दाखवलंय मी, पण त्यांच्या हालतीत अजिबातच सुधार नाहीये. तू सांगितलेल्या स्वामींना भेटल्यानंतर त्यांची तब्येत ठीक होणार आहे का?
बघ, प्रयत्न करून पाहायला तर काही हरकत नाही ना. बघ, जे मी सांगतोय तेच कर. तू फक्त एकदा जाऊन त्यांना भेट. तुझ्या नवऱ्याच्या सगळ्या समस्याही त्यातून दूर होऊ शकतात.
ठीक आहे दादा, मी जाऊन भेटते त्यांना.
ठीक आहे बेटा.
काय झालंय बोल बेटा.
स्वामी, मी गेल्या तीन महिन्यांपासून माझ्या नवऱ्याला घेऊन कित्येक हॉस्पिटलमध्ये चकरा मारते, पण मी कितीही प्रयत्न केला तरी त्यांचा आजार काही बराच होत नाहीये.
हं.
तुम्हीच काहीतरी मार्ग दाखवा स्वामी आता.
हं, हं.
ते तुझं मागच्या जन्माचं पाप आहे जे अजूनपर्यंत तुझा पाठलाग करताय, म्हणूनच तुझ्या पतीसोबत असं होतंय.
असं आहे का स्वामी? मग यातनं त्यांना वाचवण्यासाठी काही ना काही मार्ग तर असेलच ना स्वामी?
हम्म. फक्त एकच मार्ग आहे, मी सांगेल ते करशील का?
ते काय आहे मला सांगा ना. तुम्ही जे पण म्हणाल मी करील.
तू माझ्या आश्रमात अठ्ठेचाळीस दिवस इथेच राहून तुला फक्त माझीच सेवा करायची आहे आणि मी जे काही तुला मागणार, जी पण स्वामींची आज्ञा असेल ते संपूर्णपणे तुला निभवायचं आहे. जर तू असं करशील तर तुझा नवरा अगदी लवकर बरा होईल.
हे काय बोलताय स्वामी? तुम्ही जे काय बोलताय मला काही नीट कळत नाहीये.
हे काय आहे बेटा, मी इतकं समजावलंय नंतर तुला अजूनपर्यंत काहीच कळलं नाही का? जर तू मला आनंदी ठेवशील तर तुझा जो नवरा हॉस्पिटलमध्ये आहे मग तो बरा होऊन लवकरच परत येईल.
ठीक आहे स्वामी.
हम्म.
हे घ्या स्वामी तुमची दक्षिणा.
तुला उदंड आयुष्य लाभो.
हॅलो.
हां हॅलो दादा.
हां बोल बेटा, तुझी स्वामीजींशी भेट झाली का?
यापुढे त्याचं नाव घेऊ नकोस. त्यांनी माझ्यासोबत किती घाण व्यवहार केला माहितीये का?
काय बोलतेस तू? खरं बोलतेस का? माझा तर विश्वासच नाही बसत आहे.
जसं मला म्हटलं की त्याला जाऊन भेट, तसं पुन्हा कोणाला सांगू नको, नाहीतर तुझं नाव बेकार होईल दादा. फोन ठेव, कळलं ना? हॅलो.
Hello madam, मी एस आर प्रोडक्शनचा मॅनेजर बोलतोय.
हां सर बोला. हो माहिती आहे सर, बोला.
मॅडम, उद्या जी शूटिंग आहे ना त्याचं लोकेशन बदललं आहे.
हं? हां हां
नवीन लोकेशन मी तुम्हाला व्हॉट्सॲप केलं आहे, तुम्ही त्या लोकेशनला या मॅडम.
हां
उद्यापासून एक आठवडा त्याच लोकेशनला शूटिंग आहे मॅडम, कळलं का मॅडम?
हां हां ओके सर.
ओके मॅडम, ठेवतो.
हं. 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 हॅलो.
हॅलो मॅडम, तुम्ही आर्टिस्ट कुमारी आहात ना?
हां, तुम्ही कोण बोलताय?
मॅडम, मी एंटरटेनमेंट टुडे मॅगझिनचा एडिटर बोलतोय.
हां बोला.
मॅडम, मला तुमचा एक इंटरव्ह्यू घ्यायची इच्छा आहे. मला माहिती आहे तुम्ही टी व्ही सिरियल्समध्ये खूप बिझी असता. मॅडम, तुम्ही इंटरव्ह्यू द्याल तर खूपच चांगलं होईल. आज थोडा वेळ देऊ शकता का? आज इंटरव्ह्यू द्याल तर या आठवड्याच्याच मॅगझिनमध्ये टाकू शकतो.
हां हां ठीक आहे सर. मी आता फ्री आहे, तुम्ही आता येऊन भेटू शकता.
Thank you madam. एक अर्ध्या तासातच मी तिकडे पोचतो.
तुम्हाला माझा ॲड्रेस माहिती आहे?
हो माहिती आहे मॅडम, एक वर्षाआधीसुद्धा मीच तुमचा इंटरव्ह्यू घेतलाय.
तुमचं नाव?
माझं नाव सुहास आहे.
ओ सुहास.
आठवतोय ना मॅडम?
हो आठवतंय. तुम्ही सरळ घरी या.
हां ओके मॅडम, बाय.
हं.
<sighs> हाय.
हाय मॅडम, सांगा कशा आहात?
हो, मी मजेत आहे.
हं.
या ना आत या.
हं.
तुम्ही इथेच बसा, मी तुमच्यासाठी प्यायला काही आणते.
हं. हं, हं.
हे घ्या, चहा घ्या.
Okay, thanks madam.
हं.
चहा एकदम मस्त आहे मॅडम.
<chuckles> Thanks.
ते सगळं सोडा मॅडम, हा चहा तुम्ही बनवताय? कुठली कामवाली नाही आहे का? आणि घरीसुद्धा कोणी दिसत नाहीये.
कामवाली बाई तर फक्त सकाळीच येते. संध्याकाळी घरातलं सगळी कामं मीच करते.
ओह! इथे तुमच्यासोबत तुमची आईसुद्धा राहायची ना मॅडम? त्यांनाही बोलावलत तर चांगलं होईल ना मॅडम?
तुम्हाला येऊन कदाचित एक वर्षाच्या वर झालं ना?
हं.
माझी आई आता यू एस एला गेली आहे.
ओहो!
माझ्या बहिणीकडे मुलगा झालाय. बस दोन तीन महिन्यात परत येईल ती.
हं, हं. अ, मॅडम, तुमचं टॉप पोझिशनवर राहण्याचं सिक्रेट काय आहे?
अं, सिक्रेट तर काही नाहीये. छान हार्डवर्क करते बस.
ओके.
टॅलेंट आणि हार्डवर्क जेव्हा एका ठिकाणी येतात तेव्हा प्रगती तर होणारच ना.
ते सगळं सोडा, जेव्हापासून तुम्ही इंडस्ट्रीमध्ये आलात अजूनही तशाच सुंदर दिसत आहात. याचं गुपित काय आहे?
रोज मी जिमला जाते, हेल्दी डाएट घेते. मला वाटतं की जो आनंदी राहतो त्याचं सौंदर्य तसंच वाढतं.
ओ हो, ओके मॅडम.
हं.
मॅडम, जर फिल्ममध्ये चान्स मिळाला तर कराल का?
हां, करेल ना, नक्कीच.
अ, मॅडम, तुमचा महिन्याचा खर्च किती असेल?
महिन्याचे कमीत कमी एक लाख रुपये होतात.
एक लाख रुपये?
माझ्या या घराचा किरायाच कमीत कमी तीस हजार रुपये आहे.
तीस हजार रुपयाचं भाडं?
हं, हो ना. घरी काम करणाऱ्यांचे पण सॅलरी द्यायचे असतात.
हं, हं.
त्यासोबत कार मेंटेनन्स, खाण्यासाठी काहीतरी, स्विमिंग, डान्स क्लास आणि जिम सगळं मिळून एक लाख रुपये होऊन जातो.
मॅडम, तुमच्या घराचं भाडंच माझा महिन्याचा पगार आहे मॅडम.
अच्छा, असं आहे का? हे घर मेन एरियामध्ये आहे ना म्हणून इतका किराया आहे.
हं. इन्कम चांगलं असल्यामुळे खुल्या मनानं खर्च करता तुम्ही, हां?
हो, इतकं तर येतच.
ओके मॅडम, तुमचा इंटरव्ह्यू घेऊन मला खूप आनंद झालाय मॅडम.
हं.
याच प्रकारे तुम्ही असंख्य सिरियल्समध्ये मेन कॅरेक्टर करा मॅडम. माझी मनापासून इच्छा आहे तुम्ही पिक्चरमध्येही काम करावं.
Okay sir, thank you.
Okay madam, आता मी येतो.
हं, बाय.